नमस्कार, साक्षीदार न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. अपक्ष उमेदवार राजेश मिश्रा यांनी चार ठिकाणी केली सभा. चिन्ह प्रेशर कुकरला सर्वाधिक मतदान पडणार असल्याची दिली ग्वाही. अकोला 30 अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघचे अपक्ष उमेदवार राजेश कृपाशंकर मिश्रा यांनी प्रचारात आघाडी घेत आज दिनांक 12 नोव्हेंबर 2024 रोजी कैलास टेकडी, तानाजी नगर, कवाडे नगर येथे सायंकाळी 7 वाजता संवाद दौरा व सभा संपन्न झाली. यावेळी मतदारांनी आमचा परिसरात प्रचार चिन्ह प्रेशर कुकरला सर्वाधिक मतदान पडणार असल्याची ग्वाही दिली. यावेळी पुरुष मतदारांसमेत महिला मतदारही मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मतदारसंघ म्हणजे अकोला पश्चिम. मी सगळ्यांना अतिशय कळकळीची विनंती करतो, या वेळेला जर आपण चुकलो, या वेळेला जर आपण चुकलो तर आपल्याला खूप मोठी शिक्षा त्याची भोगावी लागणार आहे. एक व्यक्ती उभा आहे, त्यांनी महानगरपालिकेच्या दरवाजाला टिपू सुलतानांचं नाव दिलं आणि एक व्यक्ती उभा आहे त्याच्या विरोधी पार्टीमध्ये ज्यांनी ते नाव सँक्शन केलं. या दोन्हीमधला गुन्हेगार कोण? दोघंही ना, दोघंही तेवढेच गुन्हेगार आहे. मग कोणत्या अधिकाराने तुम्ही स्वतःला हिंदुत्व, हिंदू हा शब्द प्रयोग करायचा अधिकार आहे तुम्हाला? ज्या वेळेला तुमच्या हातात सगळी सत्ता होती त्यावेळेला तुम्ही जर या विषयाचा विरोध केला असता की नाही, या गेटला, या दरवाजाला ते नाव लागू होऊ शकत नाही आणि ते आम्ही करू शकत नाही, तर अकोलेकर सगळे नागरिक त्याच्यावर त्यांना समर्थन दिलं असतं. पण तसं न करता बंद दरवाजा चर्चा करून त्या टिपू सुलतानचं नाव त्या मोठ्या दरवाजाला देण्यात आलं. हा आपल्या अकोला पश्चिममध्ये राहणाऱ्या सगळ्या किंवा अकोला शहरात राहणाऱ्या सगळ्या हिंदूंचा मोठा अपमान आहे. बरेच बरेच हिंदुत्वाचे छाती बडवणारे, बडगे बनवणारे लोक उभे आहेत, पण खरं हिंदुत्व काय असते हे मला वाटते आपण रोज पेपर उघडला, महानगरपालिका जेव्हापासून अस्तित्वात होती आणि आमचे राजूभाई जेव्हापासून नगरसेवक होते, पेपर उघडला आणि आठवड्यातून एकदा तरी मोठ्या प्रमाणात न्यायासाठी, अन्यायाच्या विरुद्ध लढण्यासाठी राजूभाऊंनी आंदोलन केलं नाही असं एकही आठवड्याचा पेपरमधला बातमी नाही. एक आठवडा असा नाही की ज्याच्यात राजूभाईंनी न्यायासाठी लढाई नाही लढली.
हिंदू स्वतःला हिंदुत्व, स्वतःचं हिंदुत्व सिद्ध करणाऱ्या राजू भैयांना अशी माझी सगळ्यांना विनंती आहे. दुसरी एक 2 मिनिटं अजून तुमची मी घेणार आहे. बघा, अकोला पश्चिममध्ये 30% मतदान हे 50% वोटिंग जर आपण चार लोकांमध्ये डिव्हाइड केलं तर ते 70-30 टक्क्यांचे 90% वोटिंग होणारा माणूस केव्हा आपल्या उरावर बसेल हे सांगता येणार नाही. त्याच्यामुळे डोळे उघडे ठेवून खरोखर ज्याचं हिंदुत्व सिद्ध झालेलं आहे, ज्याचं हिंदुत्व पदोपदी सिद्ध होते, अशा प्रखर हिंदुत्ववाद्याला, आमच्या राजू भैया मिश्रांना प्रचंड बहुमताने आपण विजयी करावं अशी माझी कळकळीची विनंती आहे. या वेळेला जर आपण चुकलो तर ती चूक आपल्याला खूप महागात पडणार आहे. करता आपल्याला अतिशय कळकळीची विनंती आहे की हिंदुत्व डोक्यात ठेवून हिंदुत्वासाठी खऱ्या अर्थाने लढणारा माणूस डोळ्यासमोर ठेवून आपण राजू भैयांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. मी पण समाजकार्यामध्ये आहे, गेल्या 20 वर्षापासून आहे. मला जेव्हा जेव्हा अडचणी आल्या तेव्हा तेव्हा राजू भैया एका मिस कॉलवर आमच्या पाठीशी खंबीरतेने उभे राहिलेले, खंबीरतेने. आणि राजू भैयांसारखे लोक अकोल्यात असल्यामुळेच आम्ही इतक्या निर्धास्तपणे आणि इतक्या बिनधास्तपणे समाजाचं काम करू शकतो. आणि या अशा अशा या आमच्या समाज बांधवांचा मला प्रचंड अभिमान आहे. आणि या अभिमानापोटीच मी पुन्हा एकदा आपल्याला कळकळीची विनंती करतो की 100% मतदान करा आणि ते मतदान प्रखर हिंदुत्ववादी, ज्याचं हिंदुत्व सिद्ध झालेलं आहे, अशा हिंदुत्ववादी व्यक्तीलाच करावं अशी मी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
सुबह 20 तारीख को सबसे पहले कुकर बाद में लगाना, पहले कुकर का बटन दबा के आना, बाद में कुकर लगाना. 20 तारीख को पहले वोटिंग बूथ पे जाओ, वहां पर पहले 11 नंबर का कुकर का बटन दबाओ और बाद में हमारे भाई साहब को बोलो, "साहब, कुकर लगाया, अभी खाना खा लो." बाद में अपने भाई साहब को बोलना कि ये कुकर लगा है, अभी खाना खा लो. और एक छोटी सी मैं एक मराठी के अंदर एक तो बोलते ना, किस्सा सुनाता हूँ मराठी में.
अब मराठी में बोलो थोड़ा सा.